बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपल्याकडे ताजी बातमी येते. Bhiwandi तालुक्यातील काल्हेरमध्ये भीषण आग jay mata di compund इथं ब्रश कंपनीला आग लागलेली आहे. पाच गोदाम आगीच्या भक्ष्यस्थानी आग आगीनं खाक झालेले आहेत. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. आपण पाहतोय पाच गोदाम आगीच्या भक्ष्यस्थानी गेलेले आहेत. Bhiwandi तालुक्यातील ही घटना आहे. काल्हेरमध्ये भीषण आग लागलेली आहे. मा आग जय माता दी कंपाऊंडमध्ये ब्रश कंपनीला ही आग लागलेली आहे. पाच गोदाम यात जळून खाक झाली आहेत. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झाली नाही, पण लाखोंचं नुकसान या आगीत झालेलं आहे. या संदर्भात आपल्याला फोन लाईनवरून अधिक माहिती देण्यासाठी आपले सोबत आहेत आपले प्रतिनिधी संजय भोईर. संजय, काय अधिक माहिती द्याल? Bhiwandi तालुक्यात काल्हेरमध्ये भीषण आग लागली आहे आणि पाच दुकानं आगीच्या भक्ष्यस्थानी गेली आहेत, काय सांगाल?
रुबीना, Bhiwandi तालुक्यातील काल्हेर या ठिकाणी असलेल्या जय माता दी कंपाउंड या ठिकाणी ही आग लागलेली आहे. दुर्दैव म्हणजे या जी जे इमारत आहे त्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावरती एकूण पाच गोदाम आहेत. त्या ठिकाणी रंगकामासाठी वापरण्यात येणारे ब्रश व त्यासोबतच रंग व जे केमिकल असतात ते साठवलेले आहेत रंगकामासाठी वापरण्यात येणारे. आणि त्या इमारतीच्या शेजारीच एक बांधकाम सुरू असलेली इमारत आहे आणि त्या इमारतीच्या खाली जे सेंटरिंगचे साहित्य म्हणून जे लाकडी बांबू आणि वाटे ठेवलेले असतात त्या ठिकाणी प्रथम आग लागली आणि त्या आगीच्या झळा या या इमारतीमध्ये आल्या आणि त्यानंतर या कंपनीमध्ये या गोदामामध्ये आग लागलेली आहे अशी माहिती येथील नागरिक आहेत त्यांच्याकडून मिळते. पहाटे तीन साडेतीन वाजताच्या सुमारास ही घटना आहे. त्यामुळे साहजिकच ही आगीची माहिती अग्निशामक दलापर्यंत पोहोचण्यास उशीर झाला आणि त्यानंतर अग्निशामक दलाच्या Bhiwandi आणि ठाणे येथील एकूण तीन अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल आहेत. परंतु ती जी आग विझवण्यासाठी जिथे त्यांना मेहनत करावी लागते, कारण त्या पहिल्या मजल्यावरती आग लागलेली आहे आणि तेथे पोहोचण्यासाठी कुठूनही त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी रस्ता नाही किंवा त्या ठिकाणी पाणी मारण्यासाठी कुठल्याही प्रकारे नजीकच्या इमारतीवरून व्यवस्था नसल्यामुळे ही आग अशीच भडकत आहे आणि त्यामुळे धुराचे मोठमोठाले लोळ हे उंच आकाशात निघत आहेत.
हम्म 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 नक्कीच नक्कीच संजय, अधिक माहिती देण्यासाठी आपण पाहतोय सकाळी पहाटे तीन ते चारच्या सुमारास ही आग लागलेली आहे. पाच गोदाम जळून खाक झालेली आहेत.